घरच्यांशी बोलता येऊ शकतात. तिच्याशी बोलणं झालं म्हणून सगळे खुश होते. फक्त एकच दिवस बोलणं होणार म्हणून सगळ्यांचे चेहरे पडले होते. अनिलने मात्र त्याचं मन चांगलंच कणखर बनवलं होतं. बिचारा आता आता पण स्वतःचं विरहाचं दुःख बाजूला सारून घरातल्यांना समजून सांगत सांभाळत होता. काय झालं आई, का चिडचिड करतेस? अनिल त्याच्या जवळ जाऊन खाली बसतो. तर गोदावरी दुपारच्या वेळी रात्रीच्या जेवणाची तयारी करत बसल्या होत्या. भाजी साफ करत करत आता काहीतरी बडबड चालू होती त्यांची. तिचं चिडचिड थांबवण्यासाठी अनिल त्यांच्याशी बोलायला आला होता. तू तर बोलूच नकोस काही. दोन आठवडे झालं तरी पोर तिकडे एकटी आहे. काय तर म्हणे नियम आहे तिथे तसा की रविवारचा दिवस ते पण एक ते पाच वाजेपर्यंतच आपण तिच्याशी बोलू शकतो. भेटायला जाऊ या म्हटलं तर तेही नकोच बोलतोयस. किती दगड काळजाचा आहेस रे. माझी दामिनी तिथे एकटी कशी राहत असेल देव जाणे. आणि तुम्हाला लोकांना काही काळजीच नाहीये तिची. आणि इथे गोदावरी अनिलकडे बघत पण नाहीत बोलताना. या मायलेकराचं संभाषण बाकी सगळे मात्र मस्त एन्जॉय करत होते. <clears throat> आई, तुला मी घेऊन जाऊ शकतो भेटायला, पण आपण तिला भेटायला गेलो तर तिला पण आपल्याबरोबर घरी येऊ वाटेल. आणि आता एकदा ट्रेनिंगला गेली आहे म्हटल्यावर तिथून बाहेर पण पडता येणार नाही ना, नाराज होऊन जाईल की ती परत. तर म्हणून मी जायला नको बोलतोय. उगाच आपण माघारी घेऊन आल्यावर तिला परत त्रास होणार. तू बघितलं आहेस ना, जाताना सगळ्यात जास्त तीच रडली आहे. तर कसं बसं स्वतःला शांत केलं असेल तिने. परत तिची तीच हालत बघायची आहे का तुला? अनिल स्पष्टच बोलतो. दामिनीला तो खूप चांगल्या प्रकारे ओळखू लागला होता. तिचं मन जेवढं धीट आहे तेवढंच आपल्या माणसासाठी किती कमजोर आहे हे तो जाणून होता. एवढं धाडस करून ती गेली होती ट्रेनिंगला, तर आता तिला कमजोर पडू द्यायचं नव्हतं त्याला. म्हणून तर गेले दोन आठवडे त्याने स्वतःला पण अडवून ठेवलं होतं. तेही कसं ते फक्त त्यालाच माहिती होतं. रोज घरातल्यांसमोर आणि गावासमोर धीराने आणि चेहऱ्यावरचं दुःख दिसून न देता तो उभा राहायचा खरं, पण रात्री त्याची स्वतःची रूम त्याला खायला उठायची. <clears throat> तिच्या आठवणीत कितीतरी रात्र त्याने जागून काढली होती. <clears throat> दुनियेला दाखवण्यासाठी तो श्वास तर त्याने जागून काढली होती. <clears throat> तर दुनियेला दाखवण्यासाठी तो श्वास तर तो घेत होता, पण जीव मात्र दामिनीकडेच लागला होता.
ती नाही तर काहीच गोड वाटत नव्हतं त्याला. तर <clears throat> पूर्णपणे स्वतःला कामात झोकून दिलं होतं त्याने. दिवसभर घरात थांबच न थांबतच नव्हता. तिची आठवण येईल, तिची कमी जाणवेल म्हणून दिवसभर घराच्या बाहेरच असायचा तो. रात्री पण खूप लेट लेट घरी यायचा. हा रविवार मात्र घरातच घालवायचा, दामिनीच्या फोनची वाट बघत. कसं रे स्वतःला एवढं अडवून धरतोस तू? सगळ्यांना माहीत आहे <clears throat> इथे तुझं दामिनीवर किती प्रेम आहे ते. तरी कसा तिच्यापासून लांब राहू शकतोस? गोदावरी आता एकटक त्याच्या डोळ्यात बघत त्याला प्रश्न विचारतात. कितीही झालं तरी अनिल दुःख त्यांच्यापासून लपून राहिलं नव्हतंच मुळी. गोदावरीच्या बोलण्यावर <clears throat> अनिलच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू पसरतं. कितीतरी वेळात मनात विचार येतो की आता सगळं सोडून तिच्याकडे जावं आणि तिला परत घरी घेऊन यावं इथे. पण जशी पावलं उचलतात तसं डोळ्यांसमोर तिने सहन केलेला त्रास, तिची मेहनत तरळून जाते आणि पुढे घेतलेले पाऊल परत मागे येतं. यात काही वादच नाहीये की तुम्ही सगळे माझ्यावर खूप खूप प्रेम करता, पण त्याप्रमाणे तुमचा मा म्हणा तुमचा म्हणा किंवा माझा म्हणा काहीतरी स्वार्थ आहे. तू माझ्यावर प्रेम करतेस का? कारण मी तुझ्या पोटचा गोळा आहे, तुझा मुलगा आहे. तसंच घरातल्यांचं पण काही ना काही आहे, पण हे रक्ताचं नातं आहे. आणि दामिनी ती पहिल्यापासून माझ्याशी तिचं जुळलेलं तडजोडीचे नातं पण निस्वार्थ आणि सन्मानाने जपत आली. तिच्या लग्नाला तिचा लग्नाला होकार आहे की नकार हे पण माहीत नव्हतं मला. तरी तिच्याशी लग्न करून <clears throat> तिला माझ्या आयुष्यात घेऊन आलो. पण खरं सांगायचं तर ज्यावेळी तिच्या गळ्यात मंगळसूत्र आणि भांगेत कुंकू भरलं ना, त्या क्षणी तिने तिची माहेरची नाती सगळी मागे सोडली आणि माझ्या माणसांना आपलं समजू लागली. किती तिरस्कार सहन केला तिने, सगळे गावाची टोमणे ऐकून घेतले. का तर आपला नवरा सरपंच आहे गावचा, त्याचा मान सन्मान आप जपणं आपलं कर्तव्य आहे. <clears throat> किती आणि काय काय सहन केलं आणि तिने माझ्यासाठी, हे आपल्यासाठी सगळ्यांना माहीत आहे. आता पण ती एकटी राहायला तयार झाली आहे, ते फक्त माझ्या शब्दाखातर. <clears throat> मग मी एक तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी थोडा त्रास सहन करत करू नाही शकत का? अनिल बोलतो. बोलताना पण दामिनीप्रती अपार प्रेम त्याच्या डोळ्यात दिसून येत होतं.
एवढा वेळ मज्जा बघणारे सगळे अनिलकडे सगळ्यांनाच निशब्द केलं होतं. दोघांनीही किती काय काय सहन केलं होतं त्यांच्या नात्यासाठी. एकमेकांवर प्रेम असून पण एकमेकांना सांगू शकले नव्हते. नवरा बायको असून पण नवरा बायकोचं नातं रुजू करू शकले नव्हते. पण जसं त्यांचं नातं होतं ते पण खूप छान वाटत होतं दोघांना. अगदी मोजके मोजके क्षण पण भरभरून जगले होते त्या दोघांनी. मग त्यांचा पहिला स्पर्श असो किंवा तिच्या माहेरी अंगणात घालवलेली ती एक रात्र असो, खूपच गोड क्षण होते त्या दोघांचे. प्रेम असावं तर असं, एकमेकांच्या सुखात स्वतःचं सुख शोधत आलेत दोघं पण. खरंच यांच्या जोडीचा आदर्श घ्यावा दुनियेत. एकमेकांसाठी जगणं आणि एकमेकांसाठी रडणं सगळ्यांनाच नाही जमत हे. काका अनिलच्या जवळ येत त्याच्या पाठीत कौतुकाची थाप मारत बोलतात. तसं सगळेच त्यांच्या बोलण्याला दुजोरा देतात. आई, तू नाराज नको हो. उद्या तिचा फोन आला की तू तिच्याशी जास्त वेळ बोल, मग तर झालं. अनिल गोदावरीच्या हातात हात घेत बोलतो. तशा त्या पण हो मध्ये मान हलवतात आणि बाकी सगळे पण हसू लागतात. तर ट्रेनिंग सेंटर म्हणजेच जिथे आता ही दामिनी गेली ना तिथे आजच्या टास्कमध्ये पण दामिनीनेच बाजी मारली होती. आजही जो तो दामिनीचं कौतुक करत थकत होत नव्हता. पण काही चेहरे असे पण होते जे रागाने लालबुंद झाले होते. टास्क संपला होता, त्यामुळे सगळेजण आपापल्या रूममध्ये निघाले होते. दामिनी आणि प्रिया प्रणाली पण निघाल्याच होत्या की समोरून काही जण काही जण इथे येतात आणि त्यांना वाटेतच अडवतात. खूप उघडतीस ना, तर खूप उडतीस ना, पण एक लक्षात ठेव की फक्त सुरुवात आहे, अजून खूप ट्रेनिंग बाकी आहे. नाही तुला त्या ट्रॉफीच्या जवळ जाऊन परत खाली ओढलं तर नाव नाही सांगणार गीतांजली फणसे. एक मुली दामिनीसमोर उभी राहत बोलते. तेच मागून एक मुलगा मुलगा पण येतो. बघण्यावरून तो तिथे सगळ्यांपेक्षा सिनियर दिसत होता. तर त्याचनंतर त्याचं वय, त्याची शरीरसृष्टी खूपच उठवदार आणि उबदार होती. त्याला बघूनच समोरचा माणूस गार पडेल अशा असा रुबाब होता त्याचा तिथे. पण आज दामिनीने चक्क त्याला हरवलं होतं, त्यामुळेच त्याचा इगो दुखवला गेला होता आणि त्याचाच राग आज बाहेर पडत होता. जास्त खुश होण्याची गरज नाहीये.
म्हटलं मुलगी आहेस म्हणून मीच माझा गेम स्लो केला होता. तू विनर झालीये झाली नाहीयेस आज, तर मी तुला विनर बनवलं आहे म्हणून तू जिंकली आहेस. नाहीतर माझ्यासमोर दोन मिनिटं पण टिकू शकली नसतीस, समजलं? सिराज मुद्दाम दामिनीला डिवचत होता. तिची जी शांत आणि समंजस अशी वृत्ती होती ती तोडण्याचा कुठेतरी प्रयत्न चालू होता त्याचा. पण दामिनी दामिनी त्याच्या बोलण्यात एवढ्या सहज येईल तर ती अनिलची वाघीण कसली? तो काय बोलतोय काय करतोय हे शांतपणे ऐकत होती एका जागेवर उभी राहून. काय झालं तरी मेडल तर मलाच भेटणार आणि ते मिळवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे मिसेस दामिनी. तर आता सिराज भयंकर रागात दामिनीसमोर उभा होता, पण दामिनी मात्र अगदी शांत होती. निर्विकार चेहऱ्याने ती त्याच्यासमोर उभी होती. चेहऱ्यावर ना राग होता ना भीती, जणू तिला काही फरकच पडत नव्हता तो काय बोलतोय त्याचा. तर त्यानंतर आजचा भाग इथे संपला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.